ठेवला होता. तर या प्रसंगी आपली काय भावना?
अत्यंत सुंदर अशी सर्व मुलांची भावना, मुलामुलींची, सर्व मान्यवरांची भावना आहे आणि त्यांनी जे काही ग्रहण केलेलं, आम्ही दिलेलं ज्ञान, त्या ज्ञानाची परिपूर्ती त्यांनी करून हा कार्यक्रम आयोजित केला. अत्यंत उत्कृष्ट कार्यक्रम आयोजित केला, अंतर्मनातून केला आणि त्या नियोजनाला बिलकुल तोड नाही असं अजोड अशा प्रकारचं नियोजन त्यांनी करून हा माझा सन्मान त्यांनी केला. खऱ्या अर्थानं त्यांचं हे मनाचा मोठेपणा आहे, एवढं मी या प्रसंगी बोलू शकतो.
आज
आणि हे मान्यवर जे आहेत हे मला आशीर्वादित केलेले आहेत आणि सदैव माझ्या पाठीशी आहेत, राहणार आहेत. ही एक शिदोरी मला फार छान वाटली.
आज आपले विद्यार्थी
शिक्षा दिली, कडी मेहनत घेतली, त्याचंच काहीतरी फलित आहे आणि त्यांचं काहीतरी पूर्वपुण्य आहे. आम्ही सगळे फक्त निमित्त मात्र होतो त्यांच्या जीवनाला जडणघडणासाठी, हे एवढं मी या ठिकाणी प्रसंगी देऊ शकतो.
आज असे विद्यार्थी
ज्या मिला मुलांनी मला एक प्रश्न विचारतात, सर अजून एव्हरग्रीन आहेत, हा एक शब्द प्रयोगाचा जो टॉनिक आहे ना ते पितो. आणि खरंच किडे सरांनी सांगितल्याप्रमाणे, स्वामी सरांनी सांगितल्याप्रमाणे, स्टेजवरच्या मान्यवरांनी सांगितल्याप्रमाणे ताण घेतच नाही, ताण भरपूर आहे. मनासारखी एकही गोष्ट घडली नाही, फक्त पत्नी आणि दोन मुलं सोडले तर. आणि हा मोठा परिवार मला लाभला, हे मोठा परिवार, बाकी मनासारख्या कोणत्या गोष्टी झाल्या नाहीत तरी पण एव्हरग्रीन आहे. परत परत म्हणतात चल हट सरक वाटाक चल, असं म्हणत म्हणत मी आपलं जीवन काढत असतो. शंभर टक्के मी निकामी जरी असलो, माझे पॉकेट रिकामे असले तर मी माझ्या फोर व्हीलरमध्ये नांदेडमध्ये फिरतो. आमच्या सगळ्या सरांना माहीत आहे.
सर
गलीबोळातही गाडी घेऊनच फिरतो. अजून एक गाडीवाले मुंडकर सर, एव्हरग्रीन मुंडकर सर, अशा प्रकारचे एक शब्दप्रयोग वापरतात.
सर आपल्या काळात जी.
भरपूर बदल झालेला आहे. विद्यार्थ्यांवरती संस्काराचा अभाव दिसतो आणि पूर्वीचे हे जे विद्यार्थी पाहिल्यानंतर अंतःकरण भरून येते. गुरुविषयी, आपल्या सरांविषयी जे प्रेम आहे ना, अरे मास्तर असं म्हणले ट्युशनमधून जाताना मुलं म्हणतात, तेव्हा आमचा अंतरात्मा जागी होतो. तिथं कुठंतरी आपण काम केलं पाहिजे असं वाटते. आणि आजच्या काळामध्ये अजूनही शिक्षकाला अजून वाव आहे खूप सुंदर काम करण्यात. आणि मी मरेपर्यंत शिक्षक आहे, मी समय घोषित जाहीर केलं त्या दिवशी, एक मे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी. आणि म्हणून मला मला शाळेच्या समोर घर दिलं आणि शाळा माझ्यासमोर आहे, मी शाळेच्या समोर आहे. आलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांचा, पालकांचा मी सन्मान स्वागत करणार आहे. आणि किडे सरांच्या शेजारी M S C agri gold medalist त्या काळातले हे ज्ञानवंत, कष्टवंत, बुद्धिवंत या माणसाच्या संपर्कात मला राहता आलं, ही सगळ्यात मोठी भाग्याची गोष्ट आहे. आणि खरंच विद्यार्थ्यांसाठी, शाळेसाठी अजूनही मला काही करायचं आणि मी करत राहील. ही उर्मी घेऊन मी जगतो आणि तेच माझं टॉनिक. आणि माझे विद्यार्थी जेव्हा किंवा कोणी पालक म्हणले, अरे सर तुम्ही वाटत नाही तो, जरा टॉनिक दिलं, टॉनिकवर टॉनिक मिळत राहते आणि मी एव्हरग्रीन राहतो. आणि तानाचं तर मी सांगितलं यापूर्वी, मॅडम पूर्ण खांद्यावर घेतलेलं आहे, मी शेपटी घेऊन काय करू? त्यांनी तर माझ्या खांद्यावर तिथे वजं द्यावं किंवा त्यांनी तरी मी तरी घ्यावं, दोघांपैकी एक जण ताण घ्यायला पाहिजे. ती पूर्णता घेते, मी निकामी असतो, एकदम एव्हरग्रीन. वेळेवर मात्र जेवायला सोडत नाही.
वेळेवर जेवतो, कोणताही व्यायाम न करता सुद्धा स्ट्रेचिंग एक्सरसाइज आजही करतो आणि त्याला पूर्ण शरीराला कॅलरीज जाळून टाकतो. म्हणून हे एवढंच मला म्हणायल. आणि सगळे विद्यार्थ्यांचंच प्रेम, त्यामुळे माझ्या चेहऱ्यावर तेज आहे, दुसरं काहीच कारण नाही. आणि सर्व मित्रपरिवाराचा आशीर्वाद, सपोर्ट.
आपली स्त्री व्यावसायिक क्षेत्रातून सेवानिवृत्त होत आहे, तर आपल्या सेवेबद्दल काही आपल्या काय
शिक्षण क्षेत्रातून निवृत्त झाले आहे, पण धार्मिक क्षेत्रामध्ये किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये पुढे भरपूर काम करणार आहेत. पहिलेच त्यांना आवड आहे, त्याच्यानंतर फुल चोवीस तास त्यांनी समाजसेवेचं काम करणार.
तर आपण एकंदरीत हे करत असताना आपलं सर्व श्रेय, आरोग्याचं श्रेय काही आपल्याला दिलेलं आहे.
आणि सरांचं कसं आहे, जीवनामध्ये शिस्त, डिसिप्लिन, त्याच्यामुळे आम्हाला पण म्हणजे कधी कधी राग येते, पण त्या सवयी आता आम्हाला पण लागल्यामध्ये पालन करायचं, सकाळी लवकर उठायचं, वेळेवर जेवण, काही खायचं नाही, सवयी आम्हाला पण
खरं तर याला त्याग त्यागात पशु पाषाण पूजते. त्या त्यागाचं एक उदाहरण आहे तुम्हाला सगळ्यांचं इथं. आणि म्हणून
ही शिस्त मी पाहिलेली आहे.
राग आला पण त्या सवयी खूप चांगल्या आहेत आता.
सरांचं खरंच खूप नाव आहे. आपण सर्व एवढे बोलत.
आपलं सर्व व्यावसायिक.
तुमच्या तोंडून जेवढं कौतुक या सगळ्या गुरुवर्यांचं ऐकलं, असं वाटतं की मी पण यांची विद्यार्थिनी असते तर आज मला.
वय मला झाले, माझा छत्तीसचा आकडा आहे.
ते लेकरं घडवत आहेत.
कारण नोकरी लागल्यापासून ह्यांच्या शाळेमुळे मला चांगलं जमलंय, हा माझा मी जबरदस्तीनं आजारी
मला सरपंचांचं खरंच कौतुक करावं वाटतं. कधी कधी.
आपण ऐकलेला आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे.
चालू आणि माझं काहीच देणं घेणं नाही पण मला इथं आल्यानंतर म्हणजे ह्यांच्या प्रती विद्यार्थ्यांचं प्रेम,
आज ह्या व्यासपीठावर.
का तर मी काम हाती मान धरून काम करणारा माणूस आहे.
एवढे चांगले विद्यार्थी.
असं समाजामध्ये असो.